महिलांच्या मध्ये गर्भाची त्या पृथ्वीचा कॅन्सर होण्याचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात आहे एका मिनिटाला आठ महिला या जगातल्या या दोन रोगामुळं त्या कॅन्सरमुळे त्या मृत्यू पावतात यावर आता गेल्या अठरा वर्षापूर्वी गर्भाशयाच्या पिशवीचा लस शोध लागलेला होता आणि आपल्या राज्या देशामध्ये सुद्धा दोन वर्षापूर्वी ती सुरू झालेली आहे वयोगट नऊ ते सव्वीस लग्न होईल ज्या मुलीला आपण देऊ शकलो तर हा कॅन्सर होत नाही आता जागतिक आरोग्य संकेत डब्ल्यू एच ओने जाहीर केलेला आहे याबद्दल कोल्हापूरच्या एक प्रसिद्ध कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर राधिका जोशी या गेल्या दोन वर्षापासून एक काम करत होत्या आता ही मोहीम आपण हातामध्ये घ्यायचं ठरवलेलं आहे केंद्राच्या अर्थसंकल्पाच्या भाषणामध्ये निर्मला आणि आमच्या महिला भाषा कल्याण महिला बालकल्याण मंत्री आदित्यताई तटकुद्धा या लशीचा उल्लेख करून आपण देशामध्ये आणि राज्यामध्ये ही मोहीम घेणार आहोत असं सांगितलं होतं त्यापूर्वीच वैद्यकीय शिक्षण खात्याचा मंत्री म्हणून या कोल्हापूर जिल्ह्याचा सुपुत्र म्हणून ही मोहीम आपण हातामध्ये घेतलेली आहे सी एस आर आणि दानशूर व्यक्तींच्या सहकार्यानं आपण ही लशीचं सु लसीकरण सुरू केलेलं आहे माझ्या कागल विधानसभा मतदारसंघात विशेषतः कागल तालुक्यामध्ये माझा वाढदिवस रामनवमीला सहा एप्रिलला त्यापूर्वी हा समाप्त कसा होईल तसं कार्यकर्ते काम करत आहेत कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्वच अधिकाऱ्यांनी याला फार मोठं सहकार्य दिलेलं आहे सगळ्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सहकार्य दिलेलं आहे शिक्षण अधिकारी असतील गट शिक्षणाधिकारी असतील जिल्ह्याचे मुख्याधिकारी जिल्हाधिकारी हे सर्वांनी या मोहिमेमध्ये भाग घेतलेला आहे मला वाटते आज गडगिरीमध्ये आपण बैठक घेतलेली आहे काही दुसऱ्या आपण गडू आजराला घेणार आहोत आणि संपूर्ण जिल्हा दोन लाख वीस हजार मुली या याची नोंदणी इथं झालेली दा आहे मला वाटते लवकरात लवकर ही लस आपण या चार पाच महिन्यामध्ये आपण जिल्ह्यामध्ये या लसीकरणाची मोहीम राबवू साहेब ही लस कोणत्या कंपनीने तयार केलेली आहे ही सिरम इन्स्टिट्यूटनं केलेली आहे भारत बायोटेकनं असं लस देण्याचं नियोजन आपण कसं करणार आहोत आम्ही सी एस आर आणि अंगण व्यक्तीकडून आपण घेणार आहोत थँक्यू सर